मला माहिती आहे, गेल्या 30 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो. शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून ते जिल्हा प्रमुखापासून पद भोगली. मी माझ्या प्रभागामध्ये दोन वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि जिल्हाभर मी काम केलं. काम करते वेळेस माणसाचं कुठंतरी ध्येय धोरण असते. मागच्या वेळेस 2024ला जे विधानसभा होत्या, नांदेड उत्तरमध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये 10, 5, 6 जण, 7-8 जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली. आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे संपर्क प्रमुख आहे बबन थोरात, ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकांना महत्त्व देणं आणि त्याच्याकडून जे काय हौसा पुरून घेणं त्याचं काम चालू आहे. आम्ही वारंवार उद्धवजीच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो, तर त्याला कुठंतरी कमी करण्याच्या जागी त्याला बढोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं. आणि त्यानं मजात मजात असं सांगायचं की आम्ही बघा तुमच्या कंपन्यांचं काय झालं, तुमच्या कंपन्यांचं काय झालं. आज मी उद्धवजी साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्यानं तुरंत 2 मिनिटामध्ये फोन आला. म्हणजे साहेब वेळ झाला, आम्ही तुम्हाला 1.5 वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळं नांदेड जिल्हा नवस्त हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपुष्टात येत आहेत, तुम्ही याला कुठंतरी आवर घाला. तसं न होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळं आम्हाला लोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठंतरी शिवसैनिकाच्या बाजू आम्ही कुठंतरी कमी पडत होतो. त्यामुळं शिवसेनेला आज जय महाराष्ट्र करून भाजपसोबतही आम्ही शिवसेना भाजप युती होती, 25 वर्ष काम केलं होतं, त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला. माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय कोटगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये म्हणून विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब, पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला.